माने किरण भिसे भिसवडकर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका घारू. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. 24 सुटला या मैदानातला. 24 पळतोय. 24 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे रायफल, अलीकडे शिव, दोघात लढत लढत लढत.
सुटल्या.
गाड्या सुटल्या. 25 सुटला या मैदानातला. 25 पळतोय. 25 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. बघा लढत कसे, कोण कोणाला कमी नाही कमी समजायला, कमी लेखायचं आहे. मध्ये मितवा, पलीकडे राणा, लढत हातमाला धुळा उडायला लागला. कोण होणार सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत आहे. इकडे आड्याल किवळकर, इकडे मध्ये धाराशिवकर, तिकडे पड्याल रहिमतपूरकर, त्याच्या पड्याल किवळकर, त्याच्या पड्याल मसूरकर, तिकडे पड्याल नारायणगावकर रोमन. अतिशय सुंदर शेव. गाडी क्रमांक 30 सुटला या मैदानातला आणि 30 मध्ये परत एकदा लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जुना साज परत एकदा या ठिकाणी झोप्यात आला आणि सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि मीडिया.